नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हा पदार्थ पाहता क्षणी तुम्हाला काय आठवले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत खावासे वाटेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. आतून एकदम सॉफ्ट आणि वरून मस्त क्रंची असा हा पदार्थ आहे. करायला अगदी सोपा आणि झटपटसुद्धा होणार आहे. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावरली साल काढून घ्यायचे. मी दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. याला आपण कट करून घेऊया. अगोदर असे याचे काप करून घ्यायचे, ना जास्त पातळ करायचे ना जास्त जाड ठेवायचे. त्यानंतर आपण उभे काप करून घ्यायचे. जसे आपण फ्रेंच फ्राईज बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला कट करून घ्यायचे, फक्त जास्त जाड जाड ठेवायचं नाही. आता अशाच पद्धतीने मी इथे दोन्ही बटाटे कट करून घेतलेले आहेत. बटाट्याचे काप किंवा फ्रेंच फ्राईज आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकून हाताने याला स्वच्छ धुवून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला हे फ्रेंच फ्राईज एक तीन चार वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. यामधला पूर्ण स्टार्च निघाला पाहिजे. आता आपले बटाटे स्वच्छ धुवून झालेले आहेत. यामधलं पाणीसुद्धा एकदम स्वच्छ झालेलं आहे. एक दुसरं बाऊल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. एक पाच सहा चमचे इथे मैदा मी घेतलेला आहे. यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. दोन्ही व्यवस्थित असं आपण मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यात आपण पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं बॅटर बनवून घेऊया. आपल्याला थोडंसं बॅटर हे घट्टच लागणार आहे, जास्त पातळ करायचं नाही. जर बॅटर पातळ झालं तर ते व्यवस्थित बटाट्याच्या कापाला किंवा फ्रेंच फ्राईजला बसणार नाही, त्यामुळे बॅटर थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आपलं बॅटर बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर जे आपण फ्रेंच फ्राईज बनवून घेतलेले होते ते या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या बाजूने हे बॅटर व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता आपलं बॅटर हे बटाट्याला व्यवस्थित लागलेलं आहे. परत यामध्ये आपण हे काढल्यानंतर दुसरे टाकून घ्यायचे. एका प्लेटमध्ये मी इथे मैदा घेतलेला आहे, यामध्ये काही टाकलेले नाही आणि जे आपण बटाट्याचे काप बॅटरमध्ये बुडून घेतलेले होते ते यामध्ये एक एक करून टाकून घ्यायचे. जर कोणत्या बटाट्याला मिश्रण व्यवस्थित लागलं गेलं नसेल तर वरून तुम्ही थोडेसे असं चमच्याने टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला कोरडा मैदा टाकून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, मिडियमच गरम करून घ्यायचं आहे, ना जास्त थंड ना जास्त गरम. आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर जे आपण फ्रेंच फ्राईज बनवून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. टाकल्यानंतर याला लगेचच हलवायचं नाही, दोन मिनटं तसंच राहू द्यायचं. त्यानंतरच याला आपण हलवणार आहोत आणि हलवून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं याला तळून घ्यायचे. मस्त खमंग कुरकुरीत असे हे तळले गेले पाहिजेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचे तरच बटाटे व्यवस्थित असे मऊ होतील. अशा पद्धतीने आपले हे फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत. याला आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी इथे बाकीचे सगळे फ्रेंच फ्राईज बनवून घेणार आहे. याला झिंगर फ्रेंच फ्राईज असे म्हणतात. हे आपले फ्रेंच फ्राईज तळल्यानंतर मी एका प्लेटमध्ये मस्त काढून घेतलेले आहेत आणि खायला खूप टेस्टी लागतात. आणि आपण नेहमी फ्रेंच फ्राईज बनवतो त्याऐवजी असे झिंगर फ्रेंच फ्राईज नक्की बनवून पहा. अगदी वरून कुरकुरीत आणि एकदम असे आतून सॉफ्ट होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.